मागे वळून जेव्हा शिवाजी राजांकडे पाहिलं असेल तेव्हा कदाचित सांगितलं असेल, बाळ शिवबा, हे अपूर्ण राहिलेलं स्वराज्याचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं.
तुका म्हणे तुझ्या नामाची आबळे, तुका म्हणे तुझ्या नामाची आबळे, तुका म्हणे तुझ्या नामाची आबळे, अवघी आज काय केले तोंडे, अवघी आज काय केले तोंडे, केले तोंडे. विठ्ठल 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 हरी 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 विठ्ठल
हरी विठ्ठल
पांडुरंगा.
दौलताबादचा किल्ला गेला, फत्तेखान पकडला गेला,
पांडुरंगा.
निजामांचा शहजादा हुसेन पकडला गेला. मूर्तिजाला गादीवरती बसून शहाजी राजांनी स्वतः राज्यकारभार पाहिला. शहाजहांना थेट धडक दिली. आदिलशहानं मदत नाकारली, पोर्तुगीजांनी मदत नाकारली. शहाजी राजांना शस्त्र ठेवावी लागली, बेंगलोरला जावं लागलं. पण डोळ्यात स्वप्न तेच होतं जे आपल्या पोटच्या लेकराला सांगत होते, शिवाजी राजे, स्वराज्याचं स्वप्न तुम्हाला साकार करावं लागेल.
पांडुरंगा
शिवाजी राजे, जिजाऊ साहेब पुण्याकडे निघाले आणि शहाजी राजे बेंगलोरकडे निघाले.